निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
माणसांप्रमाणे प्राण्यांमध्ये प्रेम जिव्हाळा असतो. एखादा जोडीदार गमावण्याचे दुःख जसं एखाद्या व्यक्तीला होतं, त्याचप्रमाणे प्राण्यांनाही अशा वेदना होत असतात. मध्य प्रदेशातील शिवपुरी जिल्ह्यात अशीच एक अनोखी घटना समोर आलेली आहे, जिथे जेसीबी मशीनच्या सहाय्याने शेतीची सपाटीकरण करत असताना एका नागाचा मृत्यू झाला, तर नागिन जखमी झाली. मात्र जखमी नागिन त्या जागेवरून जराही हलली नाही. ती बराच वेळ नागाच्या शेजारी होती. हे दृश्य पाहण्यासाठी गावकऱ्यांनी गर्दी केली होती. मात्र गर्दी होऊन नागिन काही जागची हलली नाही. शिवपूर जिल्ह्यातील नरवार तालुक्यातील छत्री गावातही एक शेतकरी जेसीबी मशीनच्या साहाय्याने आपली शेतजमीन सपाट करत होता. खोदकाम सुरू असताना जेसीबीचे बकेट जमिनीतील बिळाला लागले. त्यामुळे यामुळे बिळातील नागाचा मृत्यू झाला, तर नागिन गंभीर जखमी झाली. हे पाहून जेसीबी चालकाने काम बंद केले आणि मृत साप उचलून फेकण्यासाठी खाली उतरला. पण जेसीबी ड्रायव्हर नागापाशी पोहोचताच नागिनीने फणा काढला आणि नागाजवळ उभी राहिली. हे दृश्य पाहून जेसीबी ड्रायव्हरने काढता पाय घेतला. या घटनेची माहिती संपूर्ण गावात पसरली. त्यामुळे या नागाच्या जोडीला पाहण्यासाठी गावकऱ्यांनी तोबा गर्दी झाली. या घटनेनंतर बराच वेळ नागिन नागाजवळ थांबली होती. यामुळे शेतमालकाने सर्पमित्राला बोलावले. यानंतर सर्पमित्राने नागिनीवर प्रथम उपचार करून तिला जंगलात नेऊन सोडले.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुखशांती, वैभवलक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.